भाग्यवान पुरुषांची तेरा लक्षणे. प्रत्येक माणसाची शरीराची रचना वेगवेगळी असते. सामुद्रिक शास्त्रानुसार माणसाच्या शरीराची रचना आणि त्यांच्या शरीरावर असलेल्या काही खुणांच्या आधारे कोणत्याही पुरुष किंवा स्त्रीच्या आयुष्याबद्दल आणि त्यांच्या भाग्याबद्दल माहिती मिळवता येते. शरीरावरील काही खुणा व्यक्तींच्या आयुष्यात निर्माण होणाऱ्या काही दुर्मिळ संयोगाबद्दल देखील सांगतात. आज आम्ही तुम्हाला त्या खुणा आणि शरीराच्या त्या भागांबद्दल सांगणार आहोत ज्यांचा थेट संबंध व्यक्तींच्या आयुष्यात धनाशी असतो. म्हणजेच तुमच्या भाग्यात धनवान होणे लिहिलेले असते. आजच्या भौतिक जगात धनाची खूप मोठी गरज आहे. धनाची गरज प्रत्येकाला असते, मग तो गरीब असो किंवा श्रीमंत. धनाशिवाय ना कर्म करू शकतो ना कर्म धनाशिवाय. आपण भुकेल्या व्यक्तींची भूक देखील भागवू शकत नाही. सामुद्रिक शास्त्रात सांगितलेल्या खुणा आणि शरीराच्या रचनेच्या आधारे हे समजू शकते की कोणता पुरुष खूप भाग्यवान आहे आणि त्यांच्या आयुष्यात धनवान होणे लिहिलेले आहे की नाही. हे लोक स्वतःसोबत आपल्या कुटुंबियांसाठी आणि जीवनसाथीसाठी खूप भाग्यवान ठरतात आणि त्यांच्यामुळे त्यांचे संपूर्ण कुटुंब सुखात जीवन व्यतीत करतात. चला तर मग जाणून घेऊ पुरुषांच्या अंगाची कोणती रचना आणि त्यांच्या शरीरावर कोणत्या खुणा आहेत की ज्या त्यांच्या भाग्यवान होण्याचे संकेत देतात. त्यातली पहिली खूण, सद्गुणी संततीची प्राप्ती. ज्या व्यक्तींच्या घरी गुणांनी परिपूर्ण संतती जन्माला येते तोही कुठल्याही भाग्यवान पुरुषापेक्षा कमी नसतो. शास्त्रामध्ये सांगितले आहे की ज्या व्यक्तींच्या घरी संस्कारित, शिक्षित आणि आई वडिलांचा आदर करणारी संतती जन्माला येते त्यांचे वृद्धापकाळ सुखमय होते. अशी व्यक्ती वृद्धापकाळातही सुख उपभोगतात आणि मृत्यूनंतर परलोक गाठतात. म्हणूनच असे म्हटले जाते, पुत्र संपूत तो धनसंचाई, पुत्र कपूत तो धनाचा नाश. म्हणजेच जर पुत्र सपूत असेल तर घरात धन साठवण्याची गरज नाही, तो स्वतःचे धन कमावून धनवान होतो. पण जर पुत्र कपूत असेल तर साठवलेले धनही नष्ट होते. दोन. सुकन्या पत्नी मिळणे पुरुषांसाठी खूपच भाग्यवान संकेत मानला जातो. शास्त्रामध्ये असे सांगितले आहे की जी स्त्री आपल्या कुटुंबाच्या मर्यादेचे भान ठेवून कायम काम करते ती सुखी असते. ज्या पुरुषांचे लग्न सुखी स्त्रीसोबत होते त्यांचे आयुष्य भले कमी असले तरी त्याला घरात भरभराट आणि सुखशांती नेहमी मिळते.
आजकाल चांगला जीवनसाथी मिळवणे खूप कठीण झाले आहे. कलियुगाच्या या काळात जर एखाद्या पुरुषाला सुकन्या पत्नी मिळाली तर तो कुठल्याही भाग्यवान पुरुषांपेक्षा कमी नाही. तीन. कासवाच्या पाठीसारखी पाठ. ज्या पुरुषांची पाठ कासवाच्या पाठीची आकाराची असते तो पुरुष खूपच भाग्यवान आणि धनवान असतो. ज्या व्यक्तींच्या हातात मध्यभागी तीळ असतो त्या व्यक्तीबद्दल असे म्हटले जाते की त्यांना वाहन सुख आणि समाजात खूप मानसन्मान मिळतो. सामुद्रिक शास्त्रानुसार ज्या पुरुषांची छाती रुंद आणि लांब नाक असते ते खूप कमी वयातच यश संपादन करतात. जर एखाद्या पुरुषाच्या पायाच्या तर्जनी बोट अंगठ्यापेक्षा मोठं असेल तर त्याला चांगला जीवनसाथी मिळतो. चार. छातीवरील केस आणि पायावरील विशेष खुणा. ज्या पुरुषांच्या छातीवर भरपूर केस असतात त्यांना आयुष्यात खूप सुख, समृद्धी आणि धन मिळते. असे व्यक्ती स्वभावाने खूप संतुष्ट असतात आणि ते स्वतःच्या जीवन जगतात. ज्या व्यक्तींच्या पायावर कमळ किंवा राहत्यासारख्या खुणा असतात त्यांचे जीवन आनंदाने भरलेले असते. तसेच पुरुषांच्या हातात ज्या हाताला सहा बोटे असतात त्यांचा स्वभाव खूप मेहनती असतो, ज्यामुळे ते आपली कारकिर्दी परिस्थिती मजबूत करतात आणि त्यांना आयुष्यात पैशाबद्दल कधीच त्रास होत नाही. जर एखाद्या पुरुषाचे पाय मऊ आणि लालसर रंगाचे असतील आणि त्यांचे पाय नेहमी घामरहित असतील तर त्यांना आयुष्यात सुखसुविधा प्राप्त होतात. असे लोक खूप आरामदायी जीवन जगतात. पाच. सर्वात लहान बोटाचा विशेष आकार. जर एखाद्या पुरुषाच्या पायामध्ये सर्वात लहान बोट अंगठ्यापेक्षा मोठे असेल तर असे लोक खूप श्रीमंत असतात. ज्या पुरुषांची मांडी लांबट, जाडसर आणि मजबूत असते त्यांचे भाग्य नेहमी त्यांच्यासोबत असते. त्याचप्रमाणे ज्या पुरुषांचे खांदे फारसे रुंद आणि मजबूत असतात ते आपले जीवन शांततेने जगणे पसंत करतात आणि असे लोक नेहमी आपल्या मेहनतीवर विश्वास ठेवतात. सहा. लहान मान आणि सामान्य मान फार शुभ मानली जाते. अशी असे मानेचे लोक ज्यांची मान फारशी लांब नसते ते आपल्या आयुष्यात खूप धन कमवतात. हे लोक आपल्या जीवनात अनेक यश प्राप्त करतात. त्याचप्रमाणे ज्या पुरुषांच्या तळहाताचा मध्यभाग उंचवटा घेतलेला असतो ते लोक फार उदार स्वभावाचे असतात.
आणि कोणालाही मदत करण्यात कधीही मागे हटत नाहीत. असे लोक सुखशांती परिपूर्ण जीवन जगतात. सात. ज्या पुरुषांच्या पायांची सर्वात छोटे बोटे त्यांच्या पायातील इतर बोटांपेक्षा मोठी असते असे पुरुष आपल्या आयुष्यात कधीही पैशाची कमतरता अनुभवत नाहीत आणि असे लोक खूप धन कमवतात. अशा लोकांवर नेहमी देवी देवतांचा आशीर्वाद असतो. त्यांच्या जीवनात सुखसुविधांची कधीही कमी नसते आणि ते आपले जीवन अत्यंत आरामात व्यतीत करतात. आठ. ज्या लोकांच्या हातावर शंखचक्र, गदा, रथ किंवा बाणाचे चिन्ह असते ते लोक आपल्या जीवनात कुठल्या ना कुठल्या गोष्टींवर नियंत्रण मिळवण्याचा अधिकार मिळवतात. अशा लोकांना जमीन व इमारतीच्या बांधकामामध्ये खूप यश मिळते आणि त्यांच्या घरी नेहमी लक्ष्मी वास्तव्य असते. नऊ. ज्या पुरुषांच्या हातात त्रिकोणाचे चिन्ह असते ते आपल्या घराण्याचे नाव उज्ज्वल करतात. असे लोक सुखसुविधांनी समृद्ध असतात आणि त्यांचा स्वभाव अत्यंत आनंदी असतो. त्यामुळे सर्वजण त्यांच्याकडे आकर्षित होतात. हे लोक आपला वंश परंपरा उज्ज्वल करतात. अशा लोकांच्या घरी माता लक्ष्मी नेहमी वास्तव्य करते आणि त्यांच्या भाग्यात राजयोग लिहिलेला असतो. ज्या त्याप्रमाणे त्या व्यक्तींच्या पायावर तीळ असतो ते खूपच भाग्यवान असतात आणि राजाप्रमाणे आपले जीवन जगतात. असे लोक विलासी वस्तूंचा लाभ घेतात. दहा. ज्या पुरुषांचे डोके गोल गोलसर असते आणि कपाळ रुंद असते ते खूप प्रभावशाली असतात आणि आपल्या कुटुंबाला सर्व प्रकारचे सुख देण्याचा प्रयत्न करतात. ज्या पुरुषांचे डोळे निळ्या कमळाप्रमाणे सुंदर असतात आणि गुडघ्या गुडघ्यापर्यंत लांब हात असतात ते आपल्या संपूर्ण आयुष्यात सुखाच उपभोग घेतात. अशा लोकांच्या हातात यश असते आणि हे लोक जे कोणतेही काम हाती घेतात त्यात नेहमी यशस्वीच होतात. अकरा. ज्या पुरुषांची छाती रुंद आणि मजबूत असते, ज्यांची नाभी खोलसर असते आणि पाय मजबूत व मऊ व गुलाबी असतात असे पुरुष प्रेमाच्या बाबतीत खूपच सदैव मानले जातात. त्यांना त्यांच्या पत्नीपासून सर्व प्रकारचे सुख मिळते आणि त्यांचे जीवन साथीशी नाते नेहमी गोड राहते. त्यांचे वैवाहिक जीवन अत्यंत सुखमय असते. त्यांच्या आयुष्यात रोमांसला विशेष स्थान असते आणि ते आपले जीवन पूर्ण आनंद आणि समाधानाने जगतात. बारा. स्वस्थ शरीर आणि मन हे चांगल्या भाग्याचे सर्वात मोठे लक्षण आहे. शास्त्रामध्ये असे सांगितले आहे की भाग्यवान होण्याचे पहिले लक्षण म्हणजे तुमचे शरीर नेहमीच निरोगी राहणे, कारण निरोगी शरीरा शरीरामध्येच जीवनाचे अनंत सुख आहे.
जर व्यक्ती नेहमी आजारी राहील तर तो न धक धन कमवू शकेल न आपल्या संपत्तीचा आनंद लुटू शकेल. ज्यांचे शरीर नेहमी स्वस्थ राहते त्यांनी स्वतःला अत्यंत भाग्यवान समजले पाहिजे. तेरा. स्थिर उत्पन्न हे भाग्यवान होण्याचे खूप मोठे लक्षण मानले जाते. जर तुमच्याकडे अचानक कोणत्या मार्गाने खूप पैसा येतो आणि त्यामुळे तुमचे स्थिर उत्पन्न सुरू होते तर हे समजावे की माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावर आहे. कारण ज्या व्यक्तींना पैसा मिळतो पण तो टिकत नाही त्यांनी हे मानले पाहिजे की ते खरोखर भाग्यवान नाहीत. असे यासाठी होते की त्यांनी कुठेतरी चुकीची कामे केलेली असतात, त्यामुळे त्यांच्यावरती माता लक्ष्मी नाराज झालेल्या असतात. जर तुम्हाला वारंवार नोकरी बदलावी लागली असेल तर हे देखील एक संकेत समजावे की तुमच्याकडून काहीतरी चूक झाली आहे. याच कारणामुळे माता लक्ष्मी तुम्हाला सोडून गेल्या आहेत आणि तुमच्या कामांमध्ये अडचणी निर्माण होत निर्माण होत आहेत. तर हे होते भाग्यवान पुरुषांची तेरा लक्षणे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार. श्री स्वामी समर्थ.